नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याची उष्णता कमी करण्यासाठी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी खरबुजाचा असं आगळं वेगळं ज्यूस, जे एक बार जर पिलं ना तुम्ही परत परत बनवून प्याल आणि ज्यांना कुणाला खरबूज आवडत नाही ना ते सुद्धा हा ज्यूस आवडीने पितील. सुरुवात करूयात. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा लिटर आपण दूध टाकलेलं आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण दुधामध्ये टाकण्यासाठी कस्टर्ड पावडरची स्लरी बनवतोय. येथे नॉर्मल पाणी घेतले, त्यामध्ये 2 चमचे आपण कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. छोटा चमचा आहे त्या मानाने एकच चमचा कस्टर्ड पावडर होईल. आता इथे दुधाला व्यवस्थित आपल्याला उकळून घ्यायचे. आता चांगलं दूध तापलेलंच आहे आपलं, त्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर घेतलेलं होतं ते त्यामध्ये टाकूयात. आता याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं गाढपण यावं आपल्या दुधाला इतपत आपल्याला त्याला शिजवायचं आहे. एक चांगली अशी उकळी काढून घेऊयात. नंतर बारीक गॅस करायचा आहे आणि त्याला शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत हे दूध चांगलंसं गाढ होतं आहे, चांगलंसं म्हणजे हलकंसं गाढ होतं आहे, तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं खरबूज कट करून घेऊयात. येथे खरबूज घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता त्याला कट करून घेऊयात. कट करून घेतलं आहे, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि सगळा गर जो आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. खरबूज हे थोडंसं कमी गोड असतं, त्यामुळे खूप जण त्याला खायला पसंती देत नाहीत, परंतु असा ज्यूस जर बनवला ना तर प्रत्येकजण आवडीने खाईल. येथे गर काढून घेतला आहे, मिक्सरला फिरवूनसुद्धा घेतलेला आहे. बघू शकता एकदम स्मूथ असा आपला याचा गर बनवून तयार झालेला आहे. तर आता वेळ आहे, हा गर आपल्याला दुधामध्ये टाकून घेतोय आणि हा सगळा गर टाकून घेतल्यावर अगदी 2 मिनिटं आपल्याला याला शिजवायचं आहे. आता गर टाकून घेतलेला आहे, लागली हात लगेच यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. साखरेऐवजी तुम्ही इथे कंडेन्स मिल्कचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा एकदम चांगली अशी चव येते, परंतु माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे साखर वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. अगदी साखर विगरेपर्यंतच आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून त्याला चांगलं असं थंड होऊ द्यायचं. थोडा वेळ आपल्याला बाहेर थंड होऊ द्यायचं आहे, नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि चांगलं असं थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. चांगलं असं आपण फ्रीजमध्ये ठेवून याला थंड करून घेतलेला आहे आणि आपलं हे ज्यूस बनवून तयार झालेला आहे. चला तर लागले हात लगेच ग्लास भरूयात आणि थंडगार अशा या खरबुजाच्या ज्यूसचा आस्वाद घेऊयात. तर चला सुरुवात करूयात ग्लास भरायला. येथे थोडंसं डेकोरेशन केले कारण तुम्हाला आवडावं आणि तुम्ही लवकर पसंती द्यावी म्हणून. व्हिडिओ जर खरंच आवडत असेल ना मंडळी, प्लीज लाईक करा, शेअर करा, बघत जा व्हिडिओ शेवटपर्यंत.
आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर येथे आपण ग्लासमध्ये ज्यूस भरून घेतलेला आहे. आता त्यावर थोडेसे आपण कट केलेले खरबुजाचे काप टाकूयात. त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकतोय आणि थोडीशी आपण त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या कट करून टाकलेल्या आहेत. दिसताना किती सुंदर असं दिसते. जसं दिसायला झालेलं आहे तसंच चवीलासुद्धा झालेलं आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. बाय.